नाही नाही त्यांनी एक भूमिका मांडली. बघा, राजकारणामध्ये जर कोणी एक भूमिका चांगल्या पद्धतीने मांडत असेल, मग ते आमचे राजकीय विरोधक जरी असले तरी त्या भूमिकेकडे आपण सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. या देशामध्ये अनेक लोक ईव्हीएम वर भूमिका मांडतायत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही मांडतोय, पण भारतीय जनता पक्षाबरोबर सख्य असलेले राज ठाकरे, भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा एकनाथ शिंदे यांच्या गटाबरोबर सख्य असलेले राज ठाकरे सुद्धा ही भूमिका मांडतायत की झालेलं मतदान कुठे गेलं हे रहस्य, हा संशय आहे, मतदान गायब झालं. जसं त्याने एक उदाहरण दिलं की राजू पाटील यांच्या गावात चौदाशे मतं आहेत, त्यांचे विद्यमान आमदार होते. राजू पाटील यांच्या गावात चौदाशे मतं आहेत आणि चौदाशे मतांच्या गावात राजू पाटील यांना एकही मत पडू नये हे संशयास्पदच आहे. अशा तक्रारी गावागावातून आलेल्या आहेत. राजू पाटलांचं उदाहरण आहे, पण महाराष्ट्रातल्या असंख्य शेकडो गावातून ज्या गावावर त्या त्या नेत्याचा प्रभाव आहे, हा ज्या मतदारसंघात किंवा त्या भागात त्यांचा प्रभाव, तिथे त्यांना एकही मत पडू नये यासारखं रहस्य कोणतं असू शकेल? नरेंद्र मोदी हे रहस्यभेदक जादूगार आहेत. त्यांनी जादू कशी झाली अमित शहाने सांगायला पाहिजे, जादू कशी झाली फडणवीसांनी सांगायला पाहिजे. चौदाशे गाव आहे, चौदाशेचं गाव राजू पाटलांचा आमदारांचा आहे आणि तिकडे त्यांना भरघोस मतदान आतापर्यंत झालेलं असताना त्यांना एकही मत मिळू नये हा जर प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर कोणी द्यायचं? ते उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे, निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. त्यांनी एक भाषण केलं की ईव्हीएम संदर्भात केलंय आणि ईव्हीएम संदर्भातल्या त्या मुद्द्यांना आमचा कायम पाठिंबा राहिलेला आहे. अशा वेळेला त्यांनी एक भाषण केलं म्हणून राजकीय दिशा बदलते का? नाही. काही काय थांबावं लागेल, पाहावं लागेल. आम्ही वारंवार सांगतोय की राज ठाकरे यांची भूमिका ही भाजप धार्जिणी, एकनाथ शिंदे गटाच्या धार्जिणी असल्यामुळे या दोन्ही पक्ष हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं आम्ही जाहीर केलेलं आहे. अशा वेळेला राज ठाकरे त्यांच्याबरोबर जात आहेत हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं आमचं म्हणणं होतं. आम्ही त्यांच्या पुढल्या वाटचालीकडे लक्ष ठेवू.